नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. पाहूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे भारतामध्ये संतापाची लाट आहे. मंगळवारी दहशतवाद्याने अठ्ठावीस पर्यटकांचा जीव घेतला. नाव विचारले, I D पाहिले आणि धडाधड गोळ्या झाडल्या. पोलिसांच्या वेशात आलेल्या या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामध्ये पुण्यातील दोघांचा समावेश आहे. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. मित्रांसोबत ते फिरण्यासाठी काश्मीरला गेले होते, पण त्यांची ती ट्रिप अखेरची ठरली. या हल्ल्यानंतर पुण्यात जगदाळे कुटुंबियांनी यांची प्रतिक्रिया दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, PUNE.
माझं नाव जमुना गोविंद जगदाळे. जे
बोला बोला.
पहलगामचं जे झालं त्या त्यात माझे लहान दीर संतोष जगदाळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती. तर दुःखद असं की माझे ते दीर ते नाही आहेत आता, पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहेत.
तुम्हाला काही माहिती देण्यात आली म्हणजे काय अ, कोणी आर्मी किंवा कोणी पोलिसांकडून वगैरे असं काही आलं?
आणि पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे त्याबद्दल काही माहिती दिली?
साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहे. आणि संध्याकाळी म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला,
बरं. अ,
पण अजून प्रोसिजर त्यांची होत असेल, त्यामुळे कदाचित संध्याकाळी लगभग पाच सहा वाजेपर्यंत कदाचित पार्थिव आणतील.
अ, तुम्हाला अ, जी माहिती दिली गेली आहे त्यात अ, नेमकं काय सांगितलं? किती जखमी आहेत, अ, कोण सुरक्षित आहे, सध्या काय तिकडे परिस्थिती आहे,
नाही, माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना, पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे,
इतर सदस्य? बरं
ते त्यांच्याबरोबर येतील पार्थिव.
बरं. तुमचं फोनवर जेव्हा बोलणं झालं तिकडे परिवारातल्या लोकांसोबत, तर तेव्हा काय म्हणतायत अ, परिवारातले सदस्य, काय सांगतायत, तिकडे काय परिस्थिती?
नाही, माझी जाऊ तर बोलूच शकत नाही आहे तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे.
बरं
पण ती मुलगी माझी बोलतीये, पण आम्ही तिला जास्त त्रास देत नाही आहोत, कारण ती तरी एकटी लहान आहे, किती जणांशी बोलणार.
बरं बरं. अ, किती तारखेला हे गेले होते आणि साधारण किती दिवस त्यांना तिकडे जाऊन झाले होते?
आज तिसरा दिवस आहे, ते गेले होते.
तुमचं शेवट त्यांच्याशी कधी बोलणं झालं होतं का?
ते जाण्यापूर्वी मला काही भेटले नाहीत खरं, पण आता एकाच घरी राहतो तर तसं भेटणं होतं.
त्यांची अ, ते पार्श्वभूमी काय नेमकी, ते काम करायचे
व्यवसाय
व्यवसाय काय करत
काय करायचे
काय करत होते?
होते ते?
त्यांचं?
सांगता येईल पार्श्वभूमी?
आशावरीचं शिक्षण?
आस आसावरी एम बी ए झाली आहे आणि ते माझे दीर एज L I C agent आहेत आणि पर्सनल त्यांचा बिझनेसही करतात.
बरं.
ऑफिस वगैरे कार्यालय कुठं आहे काय?
नाही, ते घरून करतात.